नमस्कार, आपण पाहतात News Station seven Marathi. Hindu एकता आंदोलनाच्या वतीनं विद्यार्थी संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होतं. या मेळाव्यात भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष व हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष विक्रम पावसकर यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधला व त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. या मेळाव्यास विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हिंदू एकता आंदोलन कराड तालुक्याच्या वतीनं विद्यार्थी संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या संवाद मेळाव्यात भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष व हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष विक्रम पावसकर यांनी थेट विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी समजून घेतल्या व त्या सोडवण्यासाठी त्यांना आश्वस्त केले. या संवाद मेळाव्यास विविध कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हा मेळावा Red Chilli Banquet Hall, Vidyanagar, Saidapur इथं संपन्न झाला. या मेळाव्यास हिंदू एकता आंदोलनाचे सर्व पदाधिकारी, कराड शहर पोलीस स्टेशनमधील निर्भया पथकामधील पोलीस अधिकारी तसेच विविध योजनांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी हिंदू एकता आंदोलनाच्या विद्यार्थी संघटनेच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना विक्रम पावसकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले.
विद्यार्थी संवाद मेळावा आज घेण्यात आला. मगाशी दादांनी म्हणजे चंद्रकांत दादा पाटील आपल्या महाराष्ट्र राज्याचे शैक्षणिक मंत्री आहेत, त्यांनी आपल्या सर्वांचं अभिनंदन केलं की जून जुलै महिन्यात ऍडमिशन्स होतात आणि त्यानंतर लगेचच आपण हा मेळावा घेतला आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा आपण प्रयत्न करत आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं त्यांनी अभिनंदन केलेलं आहे. आपण सर्व विद्यार्थी असतील किंवा विद्यार्थिनी असतील, आपण एकमेकाचे भाऊ बहीण आहे अशा पद्धतीने आपल्याला वावर ठेवला पाहिजे. का तर आपल्या घरात पण बहीण असती ना, त्यामुळं आपल्या कॉलेजमधील आपली मैत्रीण असेल किंवा आपल्या बरोबर शिकणारी मुलगी असेल ती आपली बहीण आहे असं समजून जर आपण वावरलो तर मला असं वाटतं की निर्भया पथकाची गरज लागणार नाही. का लागेल? अजिबात लागणार नाही. परंतु कुणाच्या मनात जर काय प्रश्न असेल तर शंभर टक्के आपण कागदावर लिहून त्या बॉक्समध्ये जर टाकला तर सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न ही विद्यार्थी सेना ही करेल. मगासपासून बरेच प्रश्न आले, त्यामध्ये बस डेपोचे बरेच प्रश्न आहेत. म्हणजे या भागातले जे पाटण तालुक्यात मी प्रवास करत असतो, महाबळेश्वर तालुक्यात प्रवास करत असतो, बऱ्याच ठिकाणी बसचा प्रॉब्लेम आहेच. तर तो शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न हा विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून केला जाईल, हा शब्द मी आज या ठिकाणी देतो तुम्हाला.